खूप घाई बडबड आहे. तव्यांचा गॅस बंद केलाय का?
हो, बंद केलंय. पहिले चटणी करून घेते, म्हणजे पोरींना शाळेत जायला वेळ होणार नाही ना. सोनीला छोकलीला जेवण करायचंय, डबा द्यायचा आहे. म्हणजे आधी जेवायला देते आणि टिफिन पण देते भरून, म्हणजे मग गरम गरम पोळ्या करून जेवतील त्या. म्हटलं आधी चटणी टाकून देऊ आणि मग पोळ्या करू. मग खिचडी गॅस बंद करून टाकला.
थांब मी दे. पुन्हा एकदा Mazi saee या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. सकाळी मम्मीची धावपळ होती, व्हिडिओमध्ये बघितलं, जेवण वगैरे झाले आणि मागे ना मंदिराचं फर्निचरचं काम चालू आहे अजून. आणि आता आम्ही निघाले इथे मॉलला, मम्मीला थोडी खरेदी करायची आहे आणि बहिणी पण आलेल्या आहे.
कोण घालणार आहे?
आणि सौरभ भाऊची ड्युटी चालली आहे, त्यामुळे आम्ही पायी पायी चाललोय.
हा, येते ना. मॅडमचे सँडल.
मॅडमचे सँडल. किती किती फर्निचरचं काम काढलं, किती हा पसर होऊन जातो ग मम्मी.
पसरच मग काम का इथं जा एक.
घरातलं आवरल्यानंतर आता आम्ही इथे मम्मीच्या घरापासून फक्त 10 मिनिटाच्या अंतरावरच हे मॉल आहे, तर आम्ही पायी चाललो. सौरभ भाऊची ड्युटी चालू होती, तर वहिनी पण आलेल्या होत्या, कारण आम्हाला बघायची आहे सौरभ भाऊच्या एंगेजमेंटची व्हिडिओ. तर ते आहे ना काल चालू होती, तर म्हटलं चला सगळे मिळून बघू म्हणून वहिनी हे आलेल्या होत्या. आणि ही सई बघा मस्तपैकी ट्रॉलीमध्ये बसले, काही काही वस्तू खरेदी करायची आहे, तर तिला खूप जास्त <laughs> आवडतं तर ट्रॉलीमध्ये बसायला. आणि जे बघितलं ना ते घ्यायचं, जे बघितलं ना ते घ्यायचं. तर इथं आम्ही ना साबुदाणा पापड बघत होतो उपवासाचे, आणि म्हणजे किलोवरती होते, तर आम्ही घरी केलेले होते आणि असं पॅकिंगही भेटतं. तर मम्मीला आवडतं, सौरभ भाऊलाही आवडतं, तर चाललं होतं घेण्याचं. तर म्हणजे असं सुट्टं किलोवरतीच होतं, तर आम्ही घेतले, तेही घेतले, बऱ्याच वस्तू घेतल्या. काय काय खरेदी केलं सगळं तुम्हाला व्हिडिओमध्ये बघायलाच भेटणार आहे. आणि भरपूर गर्दी होती. तर तर म्हटले चला तर मम्मीसोबत मम्मीला यायचं होतं, बऱ्याच वस्तू घ्यायच्या ज्या आवश्यक होत्या त्या घ्यायच्या होत्या. तर किराणा तर काही काही करायचा नव्हता, पण त्या आल्या होत्या. म्हटलं बहिणी पण आल्या होत्या, सईला पण आहे ना म्हटलं चला फिरवून येऊ आपण थोडंसं कुठंतरी बाहेर जाऊन येऊ. तर आपल्या साड्यांचा व्यवसाय पण मस्त चालला आहे आणि भरपूर म्हणजे ऑर्डर येत आहे. तर ज्या ताईंना आवडलं त्यांनी नक्की ऑर्डर करा साड्या. तर तुम्ही मला व्हॉट्सअपवर फक्त हाय टाका, तर तुम्हाला साडीचे फोटो वगैरे सगळं काही येऊन जातील. तर कॉन्टॅक्ट नंबरही तुम्हाला मी दिलेला आहे दोन व्हिडिओमध्ये, तिथे जाऊन नक्की चेक करा. आणि कशा वाटल्या आहे साड्या कमेंटमध्ये नक्की सांगा. भरपूर ताईंना आवडलेल्या आहे, खूप छान असा रिस्पॉन्स देत आहे भरपूर ताई आणि खूप छान असं मला सपोर्ट करताय. तर सगळ्या फॅमिली जे माझ्या यूट्यूब फॅमिलीचं thank you so much. आणि आता मम्मीचं देवघराचं कामही आता पूर्ण होत आलं आहे आणि मम्मीचं देवघर कसं होणार आहे काय सगळं तुम्हाला व्हिडिओमध्ये बघायलाच भेटेल. सगळे तुम्हाला ना मी व्हिडिओ शेअर करणार आहे. आणि आता छान मस्त आहे ना रक्षाबंधन येते, रक्षाबंधन निमित्तही मस्त मस्त आहे ना तुम्हाला आता व्हिडिओ येत राहणार आहे. म्हणून ज्या कोणी त्यांनी अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब करेल नसेल ना तर त्यांनी नक्की करा, कारण रक्षाबंधन हे ना सगळे म्हणजे आम्ही फॅमिली एकत्र येऊन सेलिब्रेट करत असतो. आणि बऱ्याच ताईंना ना फॅमिली एकत्र आलेली खूप जास्त आवडते, कारण खरंच म्हणजे सगळी फॅमिली सगळ्या यूट्यूब फॅमिलीला आवडते. तर आता आम्ही सगळे एकत्र येणार, मस्त सगळे म्हणजे रक्षाबंधन सेलिब्रेट करणार. त्यामुळे चॅनलला लवकर सबस्क्राईब करा आणि कसा वाटतं व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा.
ते घ्यायचं.
यार, काय काय?
घ्या वहिनी, मस्त मका आणलंय. खूप दिवसांनी खातोय. पाऊस पाऊस पडताना खायला पाहिजे. हा ना, ऊन आहे. हे काय आहे बघा तुमच्या साईचं काय. शी गंदी मुलगी. बाहेर खूप जास्त ऊन असल्याने खूप जास्त थकली आहे माझी मम्मी.
मला उन्हात बिलकुल चालत नाही.
किती गरम होत आहे ना प्रमाणापेक्षा. तर खूप जास्त बाहेर ऊन आहे, तर आता पाऊस काही पडतच नाही आहे आणि खूप कडक ऊन आहे, खूप जास्त गरम होतंय. तर आम्ही मॉलमधून आल्यानंतर छान मस्त उकडलेला मका घेऊन आलो होतो आणि मका खाता खाता मस्त सौरभ भाऊच्या एंगेजमेंटची व्हिडिओ कॅसेट आलेली होती, तेच बघण्यासाठी वहिनी पण आलेल्या होत्या. तर आम्ही आता टीव्हीवरती सगळेजण मस्त बघतोय आणि तुमच्यासोबत पण मी शेअर करणारच आहे पूर्ण व्हिडिओ. तर थोडेसा क्लिपा बघ म्हटले छान छान आहे ना मुमेंट आहे ते तुमच्यासोबत शेअर करू. खूप छान असा आमच्या एंगेजमेंटचा कार्यक्रम, सौरभ भाऊच्या एंगेजमेंटचा कार्यक्रम झाला. तर तुम्हाला सगळे व्हिडिओ मी टाकलेले आहे. ज्या कोणी ताई आपल्या नवीन सबस्क्रायबर असतील त्यांनी आहे जुने व्हिडिओ बघा. खूप मस्त सौरभ भाऊचा साखरपुडा झालेला आहे, खूप छान असा. तर एंट्री वगैरे खूप छान अशी रॉयल एंट्री वगैरे आहे, तर नक्की जाऊन बघा आणि कसा वाटतोय व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आता आम्ही स्वयंपाकाला लागलोय. छान मस्त पनीरची भाजीची सगळी काही तयारी झालेली होती. आज मस्त पनीर भाजी, रोट्या आणि राईस असा काय आमचा मेनू होता. आणि मस्तपैकी खेकडा भजी, कांदी भजी. तर इकडे आता मम्मीने ना पनीरची भाजी करण्याची ती तयारी वगैरे केलेली होती. आता पनीरची भाजी करते मस्त, कारण मम्मी पनीरची भाजी खूप मस्त करते. तुमच्यासोबतही मी रेसिपी शेअर केलेली आहे, काही त्यांना बघायची असेल तर त्यांनी जुन्या व्हिडिओमध्ये बघा नक्की. इकडे थोडंसं फार मी तुम्हाला सांगते. तर कढईमध्ये कांदा, टॅमॅटो, लसूण, आलं, कोथिंबीर हे सगळं काही ना मस्त असं ना गुलाबी रंग येईपर्यंत मस्तपैकी फ्राय करून घेते ती.
त्यानंतर हे सगळं काही पेस्ट करते आणि आपल्या पनीर मसाला आणि त्यानंतर आपलं घरचं थोडंसं लाल तिखट तरीचा मसाला एवढंच टाकते. खूप छान आणि मस्त हॉटेलपेक्षाही भारी. तुम्ही बघशाल तरी वगैरे खूप छान येते. सगळं काही तुम्हाला व्हिडिओमध्ये भाजी झाल्यानंतर दाखवलेली आहे. रेसिपी काही पूर्ण डिटेलमध्ये शेअर नाही केलेली आहे मी. तर इकडे पनीर वगैरे कटिंग वगैरे करून ठेवलेलं होतं आणि आम्ही पण थोडीफार तयारी करत होतो. त्यानंतर छान मस्त रोट्या केल्या, घरगुती रोट्या. आणि रोट्या करण्याचीही तुम्हाला थोडंसं फार मी सांगितलं आहे, तेही व्हिडिओमध्ये बघा. आणि इकडे भात वगैरे टाकायचा होता, मस्त जिरा राईस करणार होती. तर आपल्या साड्यांच्या ऑर्डर एक दोन ऑर्डर आल्या तर काही पोस्ट ऑफिसमध्ये द्यायच्या आहे आणि ह्या कुरिअर ऑफिसमध्ये द्यायच्या होत्या. तर आता कुरिअर सईचे पप्पा आले होते, म्हटले जरा कुरिअर ऑफिसला देऊन येणं आणि पोस्ट ऑफिसला कसं सकाळी जावं लागतं. तर आता साड्या बघा, ह्या प्रकारे आपली साडी पॅकिंग येईल, खूप छान मस्त पॅकिंग येईल, तुमच्यापर्यंत एकदम व्यवस्थित पोहोचेल. तर अशा प्रकारे तर मस्त आपला साडीचा बिझनेस मस्त चालला आहे. ज्या कोणी त्यांना अजून ऑर्डर करायच्या असेल ना त्यांनी व्हिडिओ बघा आणि मला व्हॉट्सअपला हाय टाका, तर तुमच्यापर्यंत मी सगळ्या साड्यांचे फोटो वगैरे पाठवले जातील. तर मला फक्त व्हॉट्सअपवर हाय करा, तर मला फोटो वगैरे येऊन जातील. हे बघा, तुम्हाला बोललं होतं ना हॉटेलपेक्षाही भारी अशी पनीरची भाजी दिसते मस्त घरगुती. हे बघा किती छान अशी मस्त आणि तरी वगैरे तर खूप छान आलेली होती. आणि आता इकडे मम्मीची पण आहे ना आता तयारी चाललेली होती. तर डाळ टाकत होती ती मुगाची, कारण सईला मुगाचं वरण खायचं होतं. तर सईला डाळ भात खूप जास्त आवडतो. आणि आता पार्सल पण आलेलं होतं, म्हटलं बहिणी चला तुम्हीच खोला. तर मागे तुम्हाला मी जे स्टँड सोप ठेवायचं स्टँड मागवलं होतं ना किचनसाठी, बाथरूममध्येही ठेवू शकतो, ते एक खूप म्हणजे आम्हाला आवडलं. आम्ही पहिले एक मागून बघितलं होतं, खूप छान भेटलं ते आणि व्यवस्थित चिटकलं, अजिबात निघालं पण नाही. आपल्या बेसिनपाशी तर नेहमी ओलवाच असतो, तरीही ते निघालंच नाही. म्हटलं चला एक बाथरूममध्ये एक मागू, एक माझ्यासाठी, मग दोन होते. तर म्हणजे दोन्यांचं ऑर्डर केली, ते दोन्हीही आले. खूप छान असं स्टील पण खूप भारी आहे. आणि तर निवांत वगैरे झाल्यानंतर हे बघा, हे चहाचे ग्लास घेऊन आले आहे, फक्त 99 रुपयाला आहे 6 ग्लास, खूप छान काच वगैरे आहे. तर म्हटलं चला सगळं बाजूला काढू आणि सई सगळ्या बॅगेमधून बाजूला काढत होती तिचं खाण्याच्या वस्तू, खाऊ वगैरे सगळं काही पसारा, काही काही किराणा आणलेलं होतं, सगळं काही जास्त खाऊच आणलेलं होतं सईने. तर हे घे ते घे मॉलमध्ये खूप सारं. आणि त्यांचं वॉश म्हणजे सर्फ एक्सेलचं पण संपलेलं होतं लिक्विड, तेही आणलं, जे संपलं होतं ते आणलं. बऱ्याच वस्तू काही काही होत्या ज्या लागतच होत्या. आणि सईच्या हातात आहे ना त्याच्यामध्ये ना उपवासाच्या साबुदाण्याचे पापड आहे, खूप मस्त येते.
तर चला, मम्मी छान मस्त पनीरची भाजी केली आहे. तर आता गरमागरम रोट्या करते. मैदा मळलाय, मैद्यामध्ये फक्त मी थोडंसं मीठ टाकते आणि आपल्या कणिकप्रमाणेच मळून घेते. आणि इकडे बहिणी आता त्या भाजणार आहे आणि मम्मी मस्तपैकी खेकडा भजी करणार आहे कांद्याची. मम्मीला उपवास आहे, पण आमच्यासाठी स्वयंपाक चाललाय हा. सईला खूप भजी आवडते ना हो सई? आणि सैलाला तळलेले पदार्थ म्हणजे भजे, वडापाव, पावडे खूप जास्त आवडतात. हे बघा, भजे तळल्यानंतर लगेच मला भात, डाळ भाता नाही खायची, मला फक्त भजे खायचे. आणि हे तर ठेवलेलं होतं ना, आमचा स्वयंपाक झालेला होता, तर बटर लावून फक्त अजून गरम करत होत्या रोट्या आणि मी पुढं आणून ठेवत होते सगळे काही जेवणासाठी. तर हे बघा, लगेच सुरुवात केली खायला आणि खरंच खूप छान अशी आपली खेकडा भजी झालेली होती मस्त आपले. तर आता पावसाळ्यामध्ये तर खूप म्हणजे सगळ्यांना असे तळलेले पदार्थ जास्तच आवडतात आणि आमच्यामध्ये तर सगळेच खातात. हे बघा, पनीरच्या भाजीला किती छान मस्त अशी तरी आले ना, हॉटेलपेक्षाही भारी दिसते ही भाजी. तर नक्की तुम्ही रेसिपी ट्राय करा, एकदम सोपी, साधी आणि झटपट होणारी आपली घरगुती पनीर भाजी. आणि इकडे भात पण म्हणा फ्राय वगैरे केले होतं, तेल, कोथिंबीर, जिरे टाकून. आणि हाही खूप छान लागतो जिरा राईस. इकडे डाळ पण होती केलेली आणि आता मी जेवण करायला बसलोय. तर चला, इथंच आजच्या व्हिडिओची एंड करते. कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नवीन असल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हा सगळ्यांना बाय बाय. आणि आम्ही टीव्हीवरती आमचे सगळे काही जुने फोटो, व्हिडिओ बघत होते. जुन्या आठवणी बघून खूप छान असं म्हणजे सगळ्यांना एक हसूच येतं, आपण लहानपणी कसं होतो ना.
तर आमच्या जुन्या आठवणी तुमच्यासोबत शेअर करायला कोणाला आवडेल का बघायला, कमेंटमध्ये नक्की सांगा.